यळकोट यळकोट जय मल्हार भंडाऱ्याची उधळण करत शहरालगत असलेल्या सवंदगाव येथील पेंभारपाड्याच्या खंडेराव मंदिरात चंपाषष्ठी निमित्त आयोजित यात्रोत्सवा भाविकांनी गर्दी केली. 3 दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवाला रविवार दिनांक 17 रोजी काठी मिरवणुकीने सुरुवात झाली. यात्रोत्सवानिमित्त मंगळवार दिनांक 19 रोजी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले. सालाबादप्रमाणे यंदा देखील सवंदगाव येथे महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या खंडेराव महाराजांच्या पेंभारगडावर चंपाषष्ठी महोत्सवाला अर्थात खंडेरायाच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. भंडाऱ्याची उधळण करत रविवार दिनांक 17 रोजी काढण्यात आलेल्या काठ मिरवणुकीची घरोघरी पूजा करण्यात आली. रात्रभर जागरण, भंडाऱ्याची उधळण करत हा यात्रोत्सवाला सुरुवात झाली. यामध्ये सोमवार दिनांक 18 रोजी पालखी मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण गावातून काढण्यात आलेली पालखी मिरवणूक मंदिराच्या आवारात नेण्यात आली. या प्रसंगी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील भाविकांनी गर्दी केली होती. गावालगत असलेल्या पेंढारपाडा डोंगरावर खंडेराव महाराजांचे मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी चंपाषष्ठी निमित्त यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात येते. 3 दिवसीय या यात्रोत्सवात मंगळवार दिनांक 19 रोजी कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रोत्सवात मालेगाव तसेच पंचक्रोशीतून भाविकांची मोठ्या प्रमाणावर सवंदगावास महाराजांच्या निमित्ताने हजेरी लावतात. पुराणातील कथेनुसार मणी आणि मल्ल या अतिक्रूर प्रवृत्तीच्या दानवांशी सलग 6 दिवस शिवशंकराने मार्तंड भैरव अवतार घेऊन तुंबळ युद्ध करून या दोन्ही दानवांचा आपल्या खडग, भली मोठी तलवार या शस्त्राने त्यांचा वध केला. हाच तो चंपाषष्ठीचा विजय दिवस. या दुष्ट राक्षसांचा सर्वनाश करून या दैत्याद्वारे त्रस्त झालेल्या महंतदेव, संत, साधू आणि जनांची सुटका झाली आणि आपल्या आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक संस्कृतीचं रक्षणही झालं. त्याक्षणी या विजयोत्सवानिमित्त देवदेवता, साधू संत, भाविकांकडून खंडोबा देवावर चाफ्याची फुलं, हळदीचा वर्षाव करण्यात आला. त्या विजय दिवसाचं प्रतीक म्हणून येळकोट नामाच्या गर्जनेत कित्येक शतकांपासून चंपाषष्ठीच्या दिवशीच्या या उत्सवात ही प्रथा पाळली जाते.